राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथील कारवाडी परिसरातील प्रसिद्ध अशा श्री लक्ष्मी मातेचे यात्रा उत्सव नुकताच उत्साहात संपन्न झाला. हबप अंकिताताई माने यांचे कीर्तन झाले. गोकुळ सुखदेव जपे यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी अनेक मान्यवर, दानशूर व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. दिवसभर देवीच्या दर्शनासाठी भाविकांची, महिलांची मोठी गर्दी होती. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी येथील मंदिरासमोर सभामंडप व राजेंद्र परशुराम आगलावे यांनी जागा दिल्याबद्दल त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने सरपंच उमेश जपे यांच्याकडून आभार मानण्यात आले.
अंकिताताई, आम्ही प्रतीक्षाताई दोघींनाही सांगतो, आम्ही कीर्तनाला जास्त वेळ, राजेंद्र परशुराम आगलावे यांचा सत्कार प्रतीक्षाताई यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. ताई, 2 मिनिटात बोलतो. अंकिताताई माने ह्या माझ्या मामांच्या गावच्या आहे, त्यामुळं मी दोन्ही वतीनं ताईंचं अतिशय सुश्राव्य असं कीर्तन आपण ऐकलं आणि आमचे मामा हयात नाहीत तर मामांची आठवण त्यांनी करून दिली, त्याबद्दल ताईंचे आभार मानतो. ताईंना कीर्तनाला साथ देणाऱ्या प्रतीक्षाताई, आपल्या गावातलं भजनी मंडळ, गायक वादक, परिसरातील कोकी असेल, रुई असेल, सावळीविहीर बुद्रुक असेल, सावळीविहीर खुर्द असेल, ह्या सगळ्या पंचक्रोशीतील आलेली भजनी मंडळी यांचंही स्वागत करतो.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.